कळंबमधील मनीषा बिडवे महिलेच्या हत्या प्रकरणामध्ये दोन्ही आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आलं आहे. या दोन्ही आरोपीविरोधात खुनाचा गुन्हा दाखल आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख खून प्रकरणात या महिलेचं कनेक्शन उघड होणार असून यामुळे प्रकरणाला वेगळं वळण मिळू शकतं. त्या अनुषंगाने पोलीस तपास सुरू आहे. मयत मनीषा बिडवेचा मोबाईल गायब असून हा मोबाईल आरोपीकडेच असल्याचा पोलिसांचा दावा आहे. मनीषा बिडवेच्या मोबाईलमध्ये नेमकं दडलंय काय, याचं गूढ वाढलं असून सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात मयत महिलेचा सहभाग असल्याच्या आरोपानंतर हे हत्या प्रकरण चर्चेत आले आहे. आरोपीबरोबर काही संबंध? सोमवारी रात्रीच या प्रकरणात कळंब पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. अंजली दमानिया यांच्या आरोपानंतर पोलिसांनी मनीषा बिडवे प्रकरणामध्ये तात्काळ गुन्हे दाखल करत दोन आरोपींना अटक केली आहे. कळंबमधील एका कॉलनीत सापडलेल्या मनीषा बिडवे या महिलेचा खून झाल्याचे आता उघड झालं आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोघांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला असून अटकेत असलेले दोघेही आरोपी केज येथील रहिवासी आहेत. मनीषा बिडवे या मृत महिलेचा संतोष देशमुख खून प्रकरणाशी किंवा त्या प्रकरणातील आरोपीबरोबर काही संबंध आहे का, या पोलिसांचा सध्या कसून तपास करत आहेत. संतोष देशमुख यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी संतोष देशमुख यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्यासाठी कळंब येथे आणलं जाणार होतं, असं तपासात यापूर्वीच उघड झालं आहे. संतोष देशमुख यांना अडकवण्यासाठी या महिलेकडेच आणलं जाणार होतं, असा आरोप देखील होत आहे. पोलीस याच अनुषंगाने कसून तपास करत आहेत. लवकरच या महिलेचं संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे कनेक्शन उघड होणार आहे. दरम्यान मृत मनीषा बिडवेचा मोबाईल गायब झाला आहे. हा मोबाईल आरोपींनीच घेतला असावा, असा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपीही स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली आहे. कळंबपासून 10 किलोमीटरच्या अंतरावर या आरोपीला पकडण्यात आलं आहे. रामेश्वर उर्फ राम्या भोसले असं या आरोपीचं नाव आहे.
संतोष देशमुख यांच्या कळंब कनेक्शनचे पुरावे? मनीषा बिडवेच्या मोबाईलमध्ये संतोष देशमुख यांच्या कळंब कनेक्शनचे पुरावे आहेत का, असा तपास देखील सुरू आहे. याविषयी तपास सुरू असल्याची माहिती डीवायएसपी संजय पवार यांनी दिली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.